मुलुंडच्या एका नामांकित शाळेत दुसरीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला शिक्षिकेकडून अमानुष मारहाणीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. फळ्यावर लिहिलेला अभ्यास वहीत उतरवण्यासाठी वेळ लागत असल्याने शिक्षिकेने या विद्यार्थ्याला स्टीलच्या पट्टीने मारहाण केली.
शाळेतून माझ्या मुलाला खूप त्रास होत होता. सेकंड स्टँडर्डला आहे तो आणि त्या मुलाला शाळेकडून टीचर असं डोक्याला रबर बँड लावून कानाखाली मारत होत्या. कानाखाली मारलं तर मार्क आल्यानंतर पण त्यांनी टिश्यू पेपर वगैरे ओला करून लावलाय मार्क घालवण्यासाठी. आणि आता तर त्याचा हात पूर्ण स्वेलिंग झालेला. मी डॉक्टरांकडे पण गेले, डॉक्टरांनी पण लिहून दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी सरांकडे गेले तर सर आता माझ्या मदतीसाठी आलेले आहेत तिथे, त्यासाठी त्यांचं पण thank you. मुलांना मारलं नाही पाहिजे ना, जसा कायदा आहे आपला की मुलांना मारणं त्याच्यावर बंदी घातलेली आहे, तरी पण जर शाळेतून असं होत असेल तर ते प्रकरण थांबलं पाहिजे ना. कारवाई असं की ती टीचर जी मारते तिला विचारलं पाहिजे ना की हे काय, म्हणजे असं जर ती कंटिन्यू करत राहणार असेल तर मग त्या शाळेत त्या टीचरनी राहिलंच नाही पाहिजे. कारण एवढ्या वर्ष आम्ही बाकीच्या टीचर्सना पण ओळखतोय, त्यांचा आम्हाला कधी काय त्रास झालेला नाहीये. आणि नर्सरीपासून जर हा मुलगा इथेच आहे, तो आता शाळेत जायला घाबरतोय.
अखेर या विद्यार्थ्याच्या पालकांनी मुलाला वैद्यकीय उपचार दिल्यानंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह शाळा गाठली.
मुलुंडमध्ये होली एंजल शाळा आहे, त्यामध्ये त्यांच्या एक पॅरेंट्स माझ्याकडे आले आणि त्यांच्या मुलाला होली एंजल शाळेमध्ये मारहाण झाली. म्हणजे त्यांनी मला माझ्याकडे अशी लेखी तक्रार दिलेली आहे. लेखी तक्रारमध्ये असं म्हटलेलं आहे की माझ्या मुलाला 4-5 वेळा मारलेलं आहे. पहिली वेळी त्यांनी मारलं, माझ्या मुलाचे केस वाढले होते म्हणून त्याला रबर बँडने बांधलं आणि एवढं घट्ट बांधलं की त्याचं डोकं दुखत होतं, त्याला चक्कर येत होती 2 दिवस. ठीक आहे, त्याने सांगितलं नाही. दुसऱ्या वेळी परत त्याला थोबाडीत मारलं. थोबाडीत मारलं तर त्याचा गाल सुजला म्हणून टीचर घाबरून टिश्यू ओला करून त्यांच्या गालाला लावत होत्या. आणि तिसऱ्यांदा स्टीलच्या पट्टीने मारलं. तर का तर बोर्डवर तर त्यांनी फटाफट लिहिलं नाही म्हणून बाजूवाल्याची वही घेऊन तो लिहित होता म्हणून, तर त्या हाताला एवढं नसा सुजल्या, त्याच्या मेडिकल सर्टिफिकेट काढलेलं आहे. मग ते तक्रार माझ्याकडे आल्यानंतर मग मी शाळेत गेलो, मोहन सरांना भेटलो. मोहन सरांनी सांगितलं की बाबा आम्ही शिक्षकाला पाठीशी घालणार नाही, आम्ही कोणत्याही शिक्षकाला मारायचा अधिकार नाही आहे, आम्ही त्यांच्यावरती ॲक्शन घेऊ म्हणून मोहन सरांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मोहन सरांनी सांगितलं की क्रिस्टी टीचर ह्या नवीन शाळेत आलेल्या आहेत, आम्ही त्यांच्यावरती काहीतरी ॲक्शन घेऊ आणि आमच्या शाळेतर्फे आम्ही माफी मागतो. होली एंजल शाळेमध्ये मुलुंडमध्ये भरपूर विद्यार्थी शिकलेले आहेत. शाळा चांगली आहे. शाळेत फक्त एक शिक्षक शिक्षिका क्रिस्टी टीचर, त्यामुळे हे शाळेचं नाव खराब होतं आहे. पण शिक्षक मोहन सरांनी शाळेची माफी मागितलेली आहे आणि परत अशी घटना घडणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे.
Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.